हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. इंग्लिश वाक्याच्या रचनेमध्ये काही काही शब्दसमूहांचा पण वापर होतो. जसं बी लाईकली टू, हे तीन शब्द एकत्र मिळून वाक्यामध्ये वापरले जातात. याचा अर्थ होतो शक्यता असणे आणि याची वाक्यरचना आहे subject plus be likely to plus V one आणि आणखी यापुढे मोठं वाक्य असेल तर ते. याचं उदाहरण आहे, It is likely to rain, म्हणजे पावसाची शक्यता आहे. He is less likely to pass, म्हणजे त्याची पास होण्याची शक्यता कमी आहे. India is likely to win, भारताची जिंकण्याची शक्यता आहे. नंतर दुसरा शब्दसमूह आहे बी परमिटेड टू. ह्याचा अर्थ होतो परवानगी असणे. ह्याची वाक्यरचना आहे subject plus be permitted to plus V one. You are not permitted to sit in the class. तुला क्लासमध्ये बसण्याची परवानगी नाही. No one was permitted to speak. कोणालाही बोलण्याची परवानगी नाही. Do I have permitted to go inside? मला आत जाण्याची परवानगी आहे का? आता पुढचा शब्दसमूह आहे बी एक्सपेक्टेड किंवा सपोज टू. ह्याचा अर्थ आहे अपेक्षित असणे. You are expected to come on time. तू वेळेवर यावास अशी अपेक्षा आहे. Children are expected to keep quiet in the class. मुलांनी वर्गात शांत बसावे अशी अपेक्षा आहे. She was not supposed to talk like this.
ती असे बोलेल, असे काही बोलेल अशी शप शक्यता, अशी अपेक्षा नव्हती. पुढील प्रकार आहे small sentence plus W H word plus विधानार्थी वाक्य. फर्स्ट टेल मी म्हणजे हे छोटं वाक्य झालं. नंतर व्हाय, डब्ल्यू एच वर्ड, नंतर you got late. First tell me why you got late. पहिले मला सांग, तुला उशीर का झाला? Ask him what he is writing. त्याला विचार तो काय लिहित आहे. I will go and see what he is selling. मी जाईन आणि पाहीन तो काय विकत आहे. पुढचा प्रकार आहे बी ॲबल टू. याचा अर्थ होतो करण्यास समर्थ असणे. He is able to run. तो धावण्यास समर्थ आहे, म्हणजेच तो धावू शकतो. He was not able to speak. तो बोलण्यास समर्थ होता, नव्हता. वॉज not म्हणजे नव्हता. She was able to answer. ती उत्तर देण्यास समर्थ होती. She is able to cook. ती स्वयंपाक करण्यास समर्थ आहे. पुढचा प्रकार आहे बी गोईंग टू, करायला जात असणे. He is going to build a house. तो घर बांधायला जात आहे, म्हणजेच घर बांधणार आहे. What is he going to do now? तो आता काय करणार आहे? You are going to get well now. तुला आता चांगले वाटणार आहे, म्हणजेच तू आता बरा होणार आहे. I am going to join a class. Me class लावणार आहे.
पुढचा स प्रकार आहे बी अबाउट टू, करण्याच्या मार्गावर असणे असा याचा अर्थ आहे. The bus is about to leave. बस इथून निघण्याच्या मार्गावर आहे. She is about to come. ती येण्याच्या मार्गावर आहे. The film is about to finish. Cinema संपण्यातच आहे. Where are you about to go? तू कुठे जाण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे कुठे जाणार आहेस? बी टू म्हणजे निश्चित करायलाच पाहिजे. He is to return today. तो आज परत यायलाच पाहिजे. No one is to touch this. याला कोणी स्पर्श करू शकत नाही. They are to live with us. ते आमच्याबरोबरच राहायला पाहिजेत. He is to go there. तो तिथे जायलाच पाहिजे. पुढचा प्रकार आहे बी बाउंड टू, एखादी क्रिया करणे, बंधनकारक म्हणजे जबरदस्ती. We are bound to win. आपण जिंकायलाच पाहिजे. He is bound to get angry. त्याला राग येणारच आहे. I am bound to help you. तुला मदत करायला मी बंधनकारक आहे. Man is bound to die. माणूस मरणारच आहे, म्हणजे माणसाला मरण आहेच. अशा ह्या वाक्याच्या वेगवेगळ्या रचना आहेत. यांचा नेहमी नेहमी सराव केल्याने वाक्यांचा वापरही करता येतो आणि कुठे वाचण्यात आल्या तर त्यांचा अर्थही कळतो. म्हणून ह्या वाक्यरचना नेहमी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने करून पाहायच्या आणि सराव करायचा.
हा व्हिडिओ जरी बऱ्याच वेळा वाचला तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या वाक्यरचना खूप सोप्या आहेत, लक्षातही राहतात आणि वापरायलाही सोपे आहेत. आतापर्यंत आपण बरेचसे वाक्य शिकलो. इंग्लिश गोष्टी, स्टोरीज पण खूप ऐकल्या, पाहिल्या. स्टोरींमध्ये बऱ्याच वेळा कुठे कुठे वाक्य कसे जोडले जातात, कसे येतात, कसे अर्थ वापरले जातात याचा सराव खूप करायचा. सरावाशिवाय काहीच नाही. Practice make man perfect. म्हणून नेहमी नेहमी इंग्लिश शब्दांशी, वाक्यांशी खेळत राहायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.